नमस्कार, मी वैष्णवी नाईक पाटील. आमचे अ, निसर्गप्रेमी चाफा मॅन भाईजी भोलेश्वर दादा पलंगे यांचा वाढदिवस सतरा जून दोन हजार चोवीस दिवशी आहे आणि आज सोळा तारखेला आरंभ फाउंडेशनला त्यांनी तयार केलेली, सुहासजींनी तयार केलेली, दोघांनी तयार केलेली रोपं आज अ, पाठवलेली आहेत. आणि उद्याचा वाढदिवस या अनोख्या पद्धतीने साजरा करताना आपण एक दाता होऊन नेहमीच त्यांचा स- सहयोग सगळ्यांसाठी असतं. आज हजारोंच्या पटीमध्ये अ, रोपे तयार करून दिलेले आहेत. चाफामॅन हे त्यांची खासियत आहे. चाफ्याची अ, लाखो रोपं आता त्यांनी तयार केलेली आहेत. तर आता भाईजींनी आरंभ फाउंडेशनच्या पुढच्या वर्षीच्या प्लांटेशनसाठी जी छोटी रोपं दिलेली आहेत त्यामध्ये इतक्या व्हरायटीज दिलेल्या आहेत. त्याचबरोबर सुहासजींचा पण सहा जूनला वाढदिवस होता. असे हे निसर्गप्रेमी आमचे तानाजी दादा, बरेचसे सगळ्यांचा, उमेश दादा, सायलीजी यांचाही यावर्षी ह्या महिन्यातच वाढदिवस आहे. आणि असे निसर्गप्रेमी नेहमी निसर्ग संवर्धनाचं कार्य करत असतात. मात्र भाईजींना अ, शुभेच्छा देत असताना त्यांनी काय काय खजिना आमच्यासाठी पाठवलेला आणि निसर्गदाता अ, निसर्गासाठी हा निसर्गदाता होऊन कसं काम करतात हे तुम्हाला दाखवते. आज त्यांनी आम्हाला इतक्या दुर्मिळ अ, झाडांची रोपं तर दिलेलीच आहेत, त्याबद्दल त्याचबरोबर अ, ज्याला सोनं म्हणतो आम्ही ते पाला दिलेला आहे, माती दिलेली आहे, बिया दिलेल्या आहेत आणि आम्हाला रायवळ आंबा खायला दिलेला आहे. असे बरेचसं त्यांनी आज स्वतःहून पाठवलेलं आहे. आणि फक्त रोपच नाही पाठवलेली, रोपांच्या बरोबर टेम्पोचं भाडंही त्यांनी दिलेलं आहे. एवढं योगदान मोठं देऊन आज वाढदिवसाच्या निमित्त त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि त्यांच्या ह्या दातृत्वाला नमन करत त्यांना पुढच्या आयुष्यासाठी भरघोस शुभेच्छा देत पुढचंही कार्य अ, खूप मोठे होत राहू ही सदिच्छा देते आणि त्यांची साथ आम्हा सगळ्यांना आहे. भाऊराया म्हणून तीच राहू दे, हीच अ, निसर्ग देवतेच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद. जय शिवराय. बंदच होता होता.
नाही ते आपलं नाही नाही नाही.
चाफा मॅन भोलेश्वर पलंगे दादा, सुहास दादा कडू, तानाजी दादा भोसले, उमेश दादा पवार, सायलीजी, डॉक्टर सायलीजी कुलकर्णी. अजून आमच्या ह्या जून महिन्यात ज्या ज्या निसर्गप्रेमींचा वाढदिवस आहे त्या सर्वांच्या वाढदिवसानिमित्त आरंभ फाउंडेशन आणि आम्ही सगळे जे निसर्गप्रेमी आहोत त्यांच्या वतीनं आज फणसाचं झाड आम्ही यशवंतराव चव्हाण शाळेच्या प्रांगणामध्ये लावलेलं आहे आणि सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. निसर्गाप्रती सगळ्यांचं योगदान खूप मोलाचं आहे आणि दातृत्वही तितकंच आहे आणि सदैव सगळेजण निसर्गाप्रती वाहून घेतलेली ही आमची मंडळी यांच्या प्रती आजचा हा वाढदिवस साजरा करताना शुभेच्छा देतो. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम तव विजयी भव सर्वत्र सर्वदा भवतु मंगलम जन्मदिनम तव. जन्मदिन सगळ्यांचा मंगलमय हो, ईश्वर सुख शांती समृद्धी आरोग्य दो आणि आयुष्याचं सार्थक करणार निसर्ग सेवा आमच्या सगळ्यांच्या साथीनं सदैव ही सदिच्छा व्यक्त करते. रामकृष्ण हरी, जय भवानी.